नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सनी.
भारतीय महिला क्रिकेट संघाची उपकप्तान स्मृती मानधनाचा विवाह सोहळा उद्या पार पडणार. सचिन तेंडुलकर, सौरव गांगुलीसह क्रीडा क्षेत्रातील दिग्गजांची लागणार उपस्थिती. सांगलीच्या एडेनिपाणी फाटा येथे एकावर भर दिवसा गोळीबार. गोळीबारात एक जण गंभीर जखमी. गोळीबारात जखमी झालेल्या व्यक्तीवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू. आणि बनावटीच्या पिस्तुलांची खरेदी विक्री करणाऱ्या 2 जणांना अटक. 6 पिस्तूल आणि 20 जिवंत राऊंड असा एकूण 3,46,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त.